चला, आज तर मी ना कारले बनवणार आहे बघा. कारले ना कारल्याच्या चकल्या करून फ्राय करणार आहे बघा. आणि हे पाव किलो मी ना कारले घेतलेले आहेत बघा. चारच कारले आले बघा पाव किलोमध्ये. चला, मी आता ना कारले कट करून घेणार आहे असे बारीक आणि मीठ लावून ठेवणार आहे बघा असे. किती छान कारले आहेत बघा ना सफेदवाले. तर आता मी कारले ना बारीक कट करून घेणार आहे मस्त. बघा किती छान मी कट करून घेतलेत बघा कारले. हे बघा सफेद कारले बघा किती छान आहे आणि एकदम कवळे येतं मस्त. रोज असे कायमचे असे भरून कारले नाही तर फ्राय करून कंटाळा आला, आता असे कारले बनवणार आहे आज मी. छान असे कट करून घेतलेत आणि मस्त बघा एकदम कवळे कारले आहेत बघा. कडू नाही, कडू तर नाही होणार पण बघू. ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घेते बघा मी आणि थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे. आता लिंबाने मग कडू नाही होत कारले बघा. आणि छान असं मिक्स करून घेणार आहे बघा. असं मीठ लावून ठेवणार आहे म्हणजे आपला कडू पाणी ना निघून जाईल बघा मग, आणि कडू कारले काय होणार नाही. आणि 10-15 मिनटं असे मी भिजत ठेवणार आहे म्हणजे मग कारलं कसं निघून जाईल ना. हो बघा छान असे मिक्स करून घेतले ना म्हणजे कसं कडू पाणी निघून जाते बघा. अशी पण भाजी छान होते बघा. चला मी 10 मिनटं ठेवणार आहे बघा अजून. चला मी 10 मिनटं ठेवते, तोपर्यंत मी कांदा आणि टोमॅटो ना बारीक चिरून घेते बघा. चला आपले 10 मिनटं झाले आणि मी थोडासा कांदा टाकून घेतला आहे बरं का, म्हणजे कांद्यानं पण कारलं कडू नाही होत. आणि आता मी चांगल्या हाताने असं हे करून घेणार आहे आणि चांगलं धुवून काढते बघा. आता आपले 10 मिनटं तर झालेले आहे. चला आता मी ना धुवून घेते बघा. कारल्याचं पाणी बघा सगळं ते बघा.
किती पाणी. चला मी धुवून घेते कारले आता. बघा, मी सगळे कारले असे पिळून घेतलेत बघा. आणि बघा किती पाणी निघतं बघा, कडू पाणी. चला आता धुवून घेते कारले. चला बघा, मी इथं तर कढाई ठेवलेली आहे, तर तेल टाकले आणि नंतर पहिला लसूण टाकून घेते बघा. थोडंसं लसूण मी चेचून घेतलेलं आहे, लसूण टाकलं आहे. चला, आपला लसूण पण थोडा ब्राऊन होत आला आहे बघा. आता मग थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत. जिऱ्याच्या नंतर टाकूया आपण कांदा. एक कांदा चिरून घेतलेला आहे आपण, तो कांदा टाकला आहे आणि असं मिक्स करून घेणार आता छान पद्धतीत. तर टाकणार आपण टोमॅटो. बघा, एक टोमॅटो टाकलं. बघा, कांदा टोमॅटो आपला ब्राऊन होत आहे, तर थोडंसं मीठ टाकून घेते. नंतर थोडंसं मस्त असं मिक्स करून घेणार. नंतर टाकणार थोडासा बघा मसाला टाकणार आपल्याला लाल तिखट घरगुती मसाला. आता थोडा टाकणार आहे थोडा. नंतर टाकणार आहे हळद. ते मी चांगलं मिक्स करून घेणार असे छान. काही लोकांना खूप कारले आवडतात बरं का. कारलं खाल्लेलं खूप छान असते. आणि बघा, इथं मी छान असं 3-4 पाण्यानं कारले धुवून घेतलेले आहेत बघा. किती छान कारले बघा, सफेद एकदम हिरवेगार कारले आहेत बघा छान. आणि 3-4 पाण्यानं मी धुवून घेतलेले कारले. आता चांगले पिळून आपण टाकूया. चला बघा, आता मी कारले छान पिळून घेतलेले आहेत मस्त. कारले टाकून घेणार आहे आणि बघा असं आता छान मिक्स करून घेणार. असे कारले आणि डाळ भात खायचा खूप छान छान. बघा आपले कारले कसे नाही बघा, छान झाले का नाही कारले. असे मिठाचे पण करू शकते, त्याला मिठाचे कारले फ्राय खूप छान लागतात ते पण. एखाद्या दिवशी मी ते पण बनवून बघा. चला आता मी 5-10 मिनटं झाकण ठेवते. बघा आता मी असे त्यांना झाकण ठेवणार आहे बघा 10-15 मिनटं. चला बघूया भाजी आपली.
बघा थोडीशी छान राहिली बरं का शिजायची. आता शिजलेली आहे कारले. अजून थोडे 2 मिनटं ठेवूया. बघा झाले आपले कारले फ्राय. खूप छान झाले बरं का कारले, मस्त झाले तर छान आहे. आणि तुम्ही पण असेच करून बघा, आवडत असेल कारले तर. बघा चला बाय बाय.